आज आपण एकदम खुसखुशीत असे कोथिंबिरीच्या वड्या कशा बनवायच्या त्या पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर इथे मी एक कोथिंबिरीची ही जुडी घेतलेली आहे अख्खी आणि त्यानंतर ही अशी मुळं त्याची कापून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर हे पहा, यामध्ये कचरा असते किंवा गवत असते, गावठी कोथिंबीर असल्यावर त्यामध्ये गवत वगैरे असते, तर ते सगळं आपण साफ करून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित साफ केल्यानंतर हे पहा, आता आपण साफ करून घेतलेली आहे. आता कोथिंबिरी चिरायच्या अगोदर आपण ती दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची आहे. तर ती कशी धुवायची कोथिंबिरी ती आपण पाहणार आहोत. तर एका मोठा बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये आपण नळाखाली हे पाणी भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने मी दोन वेळा धुतलेली आहे आणि तिसऱ्यांदा आता हे पाणी घेतलेलं आहे. आणि हे पहा, असं हाताने अलगद असं वरून साफ करून घ्यायची आहे, अशी थोडीशी हलवायची आहे आणि अगदी अलगद अशी फक्त वरून ती उचलायची आहे, म्हणजे खाली त्याची माती किंवा काही कचरा असेल ते खाली बसते. तर अशा प्रकारे ही दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर अशी झारीमध्ये एका घालून ठेवायची आहे, म्हणजे ते पाणी आपण निथळून घेणार आहोत. ही कोथिंबीर अशी अलगद उचलल्याने पहा, पाण्या सगळं कचरा जे असते खाली राहते पाणी. तर अशा प्रकारे पाणी संपूर्ण काढून घेणार आहोत. कोथिंबीरीतलं पाणी सगळं निघालेलं आहे. आता आपण ही कोथिंबीरी अगदी बारीक चिरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे एकदम बारीक चिरून घ्यायची आहे, मधोमध असं करायचं आणि फोल्ड करून घ्यायचं आणि त्यानंतर एकदम बारीक बारीक चिरून घ्यायची. आता ह्या सीझनला बाजारामध्ये खूप छान हिरवीगार अशी ताजी ताजी कोथिंबीर येते, तर नक्की तुम्ही ह्या कोथिंबीरीच्या वड्या बनवा. त्याचप्रमाणे अळूवडीचा देखील व्हिडिओ मी पूर्वी अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आमच्या पारंपरिक अळूवड्या दुधात नारळाचं दूध वगैरे घालून कशा बनवायच्या त्या मी दाखवलेल्या आहेत. तर आता ही कोथिंबीर सगळी चिरून झालेली आहे, मोठ्या बाऊलमध्ये काढून घेऊया. आता ह्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. मिरच्या मी जास्त घेतलेल्या आहेत, मी इथे मसाला वापरणार नाही. एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घेतलेली आहे आणि दोन टीस्पून तीळ घेतलेले आहेत. पाव टीस्पून ओवा घ्यायचा आहे, पाव टीस्पून हिंग. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. तीळ वापरल्याने ह्या आपल्या वडीला खूप छान टेस्ट येते. आता आपण हे कुरकुरीत होण्यासाठी एक टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे मी शंभर ग्रॅम बेसन घेतलेलं आहे, लागेल तसं आपण वापर करणार आहोत. दोन तीन चमचे घातलेला आहे. पहिले प्रथम आपण हे मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण आता थोडंसं पाणी वापरणार आहोत. अगदी पाणी थोडं थोडंच घालायचं आहे. लागेल तसा आपण पाणी घातल्यानंतर लागेल तसं आपण बेसन वापरणार आहोत. बेसनसुद्धा असं दोन दोन चमचे घालायचे आहे आणि त्यानंतर मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. जास्त खूप बेसन घालायचं नाही, जास्त बेसन घातल्याने त्या आपल्या वड्या खूप तेलकट होण्याची शक्यता असते आणि कोथिंबीरीचा टेस्ट देखील लागला पाहिजे, त्यामुळे कोथिंबीर जास्त घ्यायची आहे, बेसन थोडं कमी वापरायचं आहे. आणि सगळं मिक्स झाल्यानंतर आता मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ नंतरच घालायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घेणार आहे. कोथिंबीर एकदम फुललेली असते तेव्हा आपण मीठ घातलं तर आपला मिठाचा अंदाज चुकू शकतो. शंभर ग्रॅम बेसन घेतलेलं, त्यातलं मी सात आठ चमचे घेतलेले आहे आणि जवळजवळ ऐंशी ग्रॅम मी बेसन वापरलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी वापरलेलं आहे. तर आपलं हे बॅटर आता रेडी झालेलं आहे. आता एखादी मी स्टीलची परात घेतलेली आहे आणि त्याला आपण थोडंसं तेल घालून ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे ती चिकटणार नाही. हे कोथिंबीरीच्या वड्या मी पातळ बनवणार आहेत, म्हणजे जाडीला कमी, त्यामुळे मी एका ताटामध्ये हे बॅटर सगळं असं पसरवून घेणार आहे. तुम्हाला जाड करायचे असल्या तर तुम्ही छोटासा प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये त्या थापून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपण आता पसरवून घेऊया. पातळ वड्या केल्याने ते एकदम छान कुरकुरीत होतात आणि खूप तेल लागत नाही. अगदी शॅलो फ्राय करून देखील आपण त्या वड्या फ्राय करू शकता किंवा तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता. ह्या बॅटरमध्ये आपण तीळ वापरलेलेच आहेत, तरी देखील मी आता हे वरून थोडेसे तीळ असे पसरवून घेणार आहे, म्हणजे ते जेव्हा फ्राय करतो तेव्हा ती वडी खूप छान कुरकुरीत लागते आणि त्याला तिळाला खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे तीळ घातल्यानंतर स्पॅच्युलाने थोडंसं असं टॅप करून घ्यायचं आहे. आता आपण हे वाफवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी इडलीचं एक भांडं गॅसवरती ठेवलेलं आहे, फास्ट गॅसवरती. वसईला पाण्याला क्षार जरा जास्त असतात, त्यासाठी लिंबूचं साल घातलेलं आहे आणि आता हे पाणी आपण उकळवून घेणार आहोत. पाणी आता व्यवस्थित उकळलेलं आहे, त्यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे आणि फक्त सात आठ मिनिटांसाठी हे मी वाफवून घेणार आहे. तुमच्या जर जाड असतील तर तुम्ही दोन मिनटं जास्त लागतील, दहा बारा मिनिटांसाठी सुद्धा ठेवू शकता. तर चांगलं आपलं हे पहा बॅटर हाताला लागत नाही, म्हणजे छान आपलं वाफून झालेलं आहे. गॅस बंद केलेली आहे. आता ही परात आपण बाहेर काढून थंड करून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आपण आता वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकारात वड्या पाडायच्या आहेत त्या तशा पाडायच्या आहेत. प्रथम आपण हे साईडने सगळं कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर अशा प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या.
आमच्या वसईच्या पारंपरिक रेसिपी अगदी भन्नाट तुम्हाला खूप आवडतील अशा ह्या पाहायच्या असतील तर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती vasai kitchen आणि त्या डिशची तुम्ही नाव लिहा, कोणत्याही डिशची खपच्या किंवा वालवणी, वालाची वालवणी, तर तुम्हाला ती रेसिपी लगेच मिळेल. तर आता प्रथम एक असा तुकडा काढायचा आहे साईडने आणि त्यानंतर आपण अशी ही चपाती भाजायचं उलथण असते ते घ्यायचं आहे, त्याने व्यवस्थित अशी निघते. ह्या छान वड्या अशा अशा काढायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही अशाच ह्या वाफवून घेतल्यात अशाच सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही शॅलो फ्राय, डीप फ्राय करू शकता. खूप चविष्ट लागतात. डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय केल्यावर ते आणखीन कुरकुरीत होतात. या कोथिंबिरीच्या वड्या खूप पौष्टिक आणि तेवढ्याच चवदार. अशा प्रकारे तुम्हाला जाड पाहिजे नसतील तर अशा पातळ बनवा, खूप छान त्याला टेस्ट येते, एकदम कुरकुरीत होतात. तर आता ह्या वड्या आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि मीडियम टू स्लो गॅसवरती आपण ह्या फ्राय करून घेणार आहोत. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे, आपण पसरवून घेऊया आणि त्यामध्ये ह्या वड्या आपण एक एक फ्राय करायला घालूया. जेवढ्या मावतील तेवढ्या ह्या वड्या तव्यात ठेवायच्या आहेत आणि मीडियम टू स्लो गॅसवरती फ्राय केल्याने एकदम मस्त कुरकुरीत होतात. आमच्या ह्या चॅनलवरती मी आमच्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज देण्याचा प्रयत्न करते आणि त्या देखील सीजनल वाईज ज्या रेसिपीज आहेत त्या देते. तर तुम्हाला आमच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर vasai kitchen म्हणून यूट्यूब चॅनलवरती टाईप करा आणि त्यापुढे तुम्ही त्या डिशचं नाव लिहा, रेवाळं किंवा अळूवडी किंवा दोदल असं कोणतेही रेसिपी तुम्ही टाईप करा, म्हणजे तुम्हाला ती आमची वसईची स्पेशल रेसिपी अगदी परफेक्ट रेसिपी कशी बनवायची ती मिळेल. दोन तीन मिनटं झालेली आहेत, आपण ह्या वड्या फिरवून घेतलेल्या आहेत. मला ह्या वड्या डीप फ्राय करायच्या नसतील आणि खुसखुशीत पाहिजे असतील, मीडियम टू स्लो गॅसवरती ह्या फ्राय करायच्या आणि अगदी पातळ बनवायच्या. अगदी झटपट अशा ह्या वड्या तयार होतात. आता आपण फिरवून पाहूया. अगदी छानसा रंग आलेला आहे आणि तीळ घातल्याने त्या एकदम खुसखुशीत होतात. आता ह्या फिरवल्यानंतर पुन्हा एक मिनिटासाठी आपण ह्या तेलावरती फ्राय करून घेऊया, म्हणजे ते खालून सुद्धा एकदम खुसखुशीत होतील. तर आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करायची आहे आणि ह्या वड्या आता आपण सर्व करूया. आपल्या ह्या वड्या सर्व करून झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी दाखवते, हे पहा, तीळ घातलेले एकदम मस्त क्रिस्पी झालेले आहेत. मस्त गरमागरम अशा ह्या खुसखुशीत वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आमच्या ह्या रेसिपीप्रमाणे नक्की ह्या कोथिंबीर वड्या बनवा, तुम्हाला आवडतील. धन्यवाद.